कोरोची ग्रामपंचायतीच्या वतीने घरकुल योजनेची माहिती व मंजुरी पत्र वाटप. 106 घरकुल नव्याने मंजूर. कोरोचीमध्ये ग्रामपंचायतीच्या वतीने घरकुल योजनेच्या माहितीसाठी व लाभार्थ्यांना मंजुरी पत्राच्या वाटपासाठी ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये कोरोची गावाला 106 नवीन घरकुल मंजूर झालेले आहेत. तर पत्र वाटपाचा केंद्रीय कार्यक्रम जाहीर झाला होता. त्यामुळे गावातील सर्वच मंजूर घरकुल योजनांच्या लाभार्थींना कुमार व कन्या विद्यामंदिर येथील स्वर्गवासी दादा पाटील सभागृहात एकत्रित करण्यात आले होते. तर लाभार्थ्यांना ग्रामपंचायतीमार्फत पीपीटीवर अगदी चांगल्या पद्धतीने योग्य अशी योजनेसंबंधी माहिती ग्रामसेवक अनंत गडदे यांनी माहिती समजावून सांगितली. बांधकाम करताना घ्यावयाची काळजी, योग्य कागदपत्रांची पूर्तता व योजनेची माहिती सांगितली व उपस्थित असणाऱ्यांचे शंकांचे निरसन यावेळी करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी मांडलेल्या शंका ह्या सरपंच संतोष बोरे, ग्रामपंचायत सदस्य शीतल पाटील व ग्रामसेवक अनंत गडदे यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला व योग्य असे मार्गदर्शन केले. लाभार्थ्यांनी कर्ज काढले असेल तर त्यांच्या खात्यावर योजनेचे पैसे जमा झाल्यानंतर ते कर्जाच्या रकमेतून जमा होणार नाहीत याची काळजी घ्या, असे ग्रामपंचायत सदस्य शीतल पाटील यांनी सुचवले. तर घरकुल योजनेचे मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वाटप करण्यात आले. तर यावेळी सरपंच संतोष भोरे यांनी योजनेविषयी माहिती सांगताना सांगितले की 2016ला ज्यांनी ड योजनेतून फॉर्म भरले होते, प्रधानमंत्री आवास योजना ही 2014ला भारतीय जनता पार्टी सरकार या देशात आल्यानंतर आणि नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली प्रधानमंत्री आवास योजना ही अस्तित्वात आली. 2016ला फॉर्म भरून घेतले. काही मागासवर्गीयांचे जातीचे दाखले नव्हते म्हणून त्यांनी ड योजनेत फॉर्म भरला. त्याचबरोबर त्यामध्ये जनरल लोकांनीही भरले व ओबीसी लोकांनीही भरले. त्यानंतर त्यांचे 2 ते 3 वेळा शासनाच्या वतीने सर्व्हे करण्यात आले. तर अगोदर असे होते की दारिद्र्य रेषेखाली तुमचे नाव असेल तर ग्रामपंचायतीच्या वतीने प्रस्ताव पंचायती समितीला पाठवला की घरकुल मंजूर व्हायचे. तो क्रायटेरिया शासनाने रद्द करून सांगितले की मागील त्याला म्हणजे सर्वांना घरे ही योजना अंमलात आली आणि त्यावेळेला लोकांनी फॉर्म भरल्यांना घरकुल मंजूर झाले, असे यावेळी सरपंच भोरे यांनी सांगितले. तर या ग्रामसभेला सरपंच संतोष भोरे, ग्रामसेवक अनंत गडदे, ग्रामपंचायत सदस्य शीतल पाटील, संजय शहापुरे, हलिमा संधी, संगीता मगदूम, आरती कुंभार, पूजा टेळे, माजी ग्रामपंचायत सदस्य शीतल पाटील यासह मोठ्या प्रमाणात घरकुल योजनेचे लाभार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 News.
आज कोरोचीमध्ये घरकुल योजनेच्या संदर्भात गावसभा आयोजित केली होती.
शासनानं या ठिकाणी घरकुल योजनेचा या ठिकाणी पत्र वाटपाचा एक केंद्रीय कार्यक्रम जाहीर झाल्यामुळे या ठिकाणी कोरोची ग्रामपंचायतीने गावामध्ये घरकुल योजना मंजूर झालेल्या सर्व लाभार्थ्यांना एकत्रित बोलवून घरकुलाच्या योजनेची माहिती आणि पत्र वाटपाचा कार्यक्रम असा एकत्रित कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये आमच्या कोरोचीला 106 घरकुलं नव्यानं मंजूर झाले आणि त्यांना बांधकाम करण्यासाठी या ठिकाणी आजच पत्रव्यवहार केला जाणार आहे. आदरणीय या विभागाचे आमदार राहुल आवाडे साहेब आणि आदरणीय या विभागाचे खासदार धैर्यशील दादा माने यांच्या विशेष प्रयत्नातून खऱ्या अर्थानं एवढं मोठं घरकुलाचं स्वप्न कोरोचीकरांचं या ठिकाणी पूर्ण होतं. या ठिकाणी चंदूरला आता या ठिकाणी या सगळ्या विधानसभेतल्या घरकुलांचा कार्यक्रम एकत्रितरित्या पत्र वाटपाचा कार्यक्रम प्रशासनाने जाहीर केला. त्याप्रमाणे चंदूरला या ठिकाणी या सर्व लाभार्थ्यांना मंजुरीचे पत्र दिले जाणार आहे आणि इथून पुढे त्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाल्यानंतर खऱ्या अर्थानं घरकुल बांधण्यास सुरुवात होणार आहे आणि तमाम कोरोचीतल्या गोरगरीब जनतेला या ठिकाणी घरकुलाचा लाभ मिळाल्यामुळे अत्यंत आनंदाचं आणि उत्साही वातावरण या ठिकाणी आज बघायला मिळतंय. त्याचबरोबर हे घरकुलाचं अनुदान जरी तोकडं असलं तरी शासनाने दिलेली या ठिकाणी मदत म्हणून ही लोकं या ठिकाणी आनंदाने त्या ठिकाणी आपल्या सगळे कागदपत्र या ठिकाणी ग्रामसेवक साहेबांच्याकडे उत्स्फूर्त करण्यासाठी या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय आणि ह्या लोकांचं लवकरच या ठिकाणी घरकुलाचं स्वप्न पूर्ण होऊन ही लोकं त्या घरामध्ये राहायला जातील आणि एक आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांना सगळ्याच त्या ठिकाणी एक आनंदाचं वातावरण आमच्यामध्ये आहे. धन्यवाद.